तर मी जगन वाघमारे, Jansagar 9 Marathi न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण या कोठा दाभड या गावामध्ये आलेलो आहेत आणि जनतेचा कौल या माध्यमातून आपण काही प्रश्न विचारून जनतेला विचारून घेणार आहोत की या बदनापूर मतदारसंघामध्ये जे काही उमेदवार आहेत तर त्या उमेदवाराला तुम्ही बदनापूर मतदारसंघाचे आमदार करणार का म्हणून हे जाणून घेणार आहोत. आपलं नाव?
बाबासाहेब शेजूळ.
बरं, आपण या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, नारायण कुचे आहेत, बबलू चौधरी आहेत व इतर जे काही उमेदवार आहेत, तर जनतेच्या कौल या माध्यमातून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्ही ज्या बदनापूर विधानसभेमध्ये जो आमदार होणार आहे तो आमदार कोणता असावा?
हां, कुचे साहेबच.
आपलं नाव?
माझं नाव खंडू शेजूळ.
बरं, ज्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपले नारायण कुचे साहेब आहेत आणि बबलू चौधरी उभे आहेत, तर जनतेच्या कौल या माध्यमातून तुम्हाला मी प्रश्न विचारतो की आपण विधानसभेमध्ये किंवा जो आमदार बदनापूर विधानसभेचा आमदार कोण असावा?
हां, बदनापूर विधानसभेचा आमदार नारायण कुचे असावे.
का बरं, त्यांनी काय विकास केलेला आहे का तुमच्या गावचा?
भरपूर भरपूर विकास कामे केलेली त्यांनी.
काय काय काम केलेले आहेत त्यांनी?
त्यांनी आम्हाला सभागृह दिलेलं आहे, रोडची कामे केलेली आहे, 25-15 पण मधून भरपूर कामे दिलेली आहे, पुलाचं काम दिलेलं आहे, रस्ता दिला, पाण्याची टाकी दिली, भरपूर विकास कामे झाली.
अच्छा, आणि आता जर ते आमदार झालेत तर त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे या गावच्या विकासासाठी?
हां, त्यांच्याकडून हीच अपेक्षा राहील की गावाचा विकास व्हावा, आणखीन काही कामं घेण्यात यावं, आणखीन जे अपुरे कामं आहे ते पूर्ण करण्यात यावे.
अच्छा, म्हणून नारायण कुचे हे आमदार व्हावेत अशी तुमची इच्छा आहे.
हां, बरोबर आहे.
Okay, thank you. आज आपण ज्या बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे आहेत, इतर उभे आहेत परंतु बबलू चौधरी आणि नारायण कुचे, जे भाजपाचे नारायण कुचे आहे आणि जे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे बबलू चौधरी आहेत, तर आमदार म्हणून या बदनापूरमध्ये कोणाला तुमची अशी म्हणजे पाठवण्याची इच्छा आहे?
नारायण कुचे.
नारायण कुचेच का बरं?
त्यांनी आमच्या गावामध्ये पलीकडल्या गावात एक सभामंडप दिला, इथल्या गावात एक सभामंडप दिला, बौद्धवाडीवर एक सभामंडप दिला आणि परत 20 लाखाचा रोड दिला आमच्या इथून तर कोठापाटीपर्यंत.
अच्छा, हां,
परत मशानभूमी दिली, गल्लीतले रोड दिले, सिमेंट रस्ते, बरेच विकास कामं झाले त्याच्या माध्यमातून.
अच्छा,
जल परत अजून पाण्याची टाकी, पाईपलाईन, भरपूर कामं झाली.
अच्छा. या विकासाच्या माध्यमातून जनतेच्या कौलच्या माध्यमातून की तुमची इच्छा आहे की नारायण कुचे पुन्हा एकदा आमदार व्हावेत अशी तुमची इच्छा आहे?
हो.
ठीक आहे, चालेल.
परत अजून त्याचं असं आहे की कार्यकर्ताच तिथं गेला म्हणजे त्याचं काम होतं, अशातला विषय नाही. तुम्ही प्रत्येक कोणीही माणूस जाऊन पहा कोणत्याही पक्षाचा, तो त्याला काम असल्याच्या नंतर तो स्वतः फोन लावून त्याचं कामच करून दे.
अच्छा.
बाकीचे इतर जे भरपूर आहे भारतीय जनता.
आजीनाथ तुळशीराम शेजूळ.
बरं, बदनापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, नारायण कुचे साहेब आहेत आणि बबलू चौधरी आहे, तर बदनापूरचे आमदार म्हणून आपण कोणाला इच्छिता?
आता त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर दोन्ही काही उमेदवार असे काही वावगे नाही आहे आम्हाला. आता यांनी कामं केलेली सत्तेत असल्यामुळं, पण शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळं काही आरक्षण नसल्यामुळं काही लोक त्याच्यात नाराज आहे मराठी समाज.
हां. हां. हां.
आणि प्रत्येक लोकांची भावना होती की बाबा आम्हाला आरक्षण मिळालं तर आम्ही काही भाजप सोडणार नाही असं इच्छा होती लोकांची.
हां हां.
पण ह्यावेळेस सांगता येत नाही काय होईल ते, दोघात खूप फाईट होणार.
सांगतात. अच्छा.
भाऊराव महाराज शेजूळ बी बोलते.
असं बदनापूर मतदारसंघामध्ये जे नारायण कुचे साहेब उभे आहेत आणि बबलू चौधरी साहेब उभे आहेत, तर जनतेच्या कौल या माध्यमातून मी तुम्हाला विचारतो की तुम्हाला आमदार म्हणून कोण आवडतो किंवा कोण आमदार होणार?
हा, आता तसं पूर्वीचं पाहिलं तर नारायण कुचे साहेबांनी कामं केलेले ही गोष्ट खरी बरं का, परंतु आमच्या आरक्षणावरून सनी लोकाची मराठवाड्यामध्ये संपूर्ण भावना कमी झालेली आहे. कारण नुसतं नारायण कुचे धरून सनी आपलं भागणार नाही की आपल्याला वर ज्याने टोचिंग केली, ज्याने त्रास दिला, त्याच्यासाठी आता लोकायला बदल हवा असं जनतेचं मत आहे आणि माझं बी मत आहे.
बरं. अच्छा, म्हणजे भाजपा आणि राष्ट्रवादी, समजा जे काही शरद पवारची राष्ट्रवादी, तर तुमचं असं म्हणणं आहे की आता हे चेंज हवं आहे.
चेंज हवा.
ठीक. आजी, या तुमच्या बदनापूर मतदारसंघात नारायण कुचे साहेब उभे आहेत, तर तुम्ही कोणाला निवडून देणार? नारायण कुचे साहेबाला देणार का बबलू चौधरीला देणार?
नारायण कुठे त्याला?
काय बोलते आजी, आपलं नाव काय?
शांताबाई सुखदेव.
बर, तर आपल्या या बदनापूर मतदारसंघामध्ये जे नारायण कुचे साहेब उभे आहेत आणि बबलू चौधरी आहेत, तर तुम्ही कोणाला आमदार म्हणून बदनापूर मतदारसंघामध्ये पाठवणार आहेत?
हां. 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 कोणाला द्या, आम्हाला पगार नाही आणि लाडक्या बहिणीचे आले नाही आणि आमच्या पोरं घेऊन राहिले, आमच्या पोराला लावायला बी नाही, मग कशाला चालतो ते सरकार?
हां. हां.
हा.
बरं, लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला वयोमानानुसार येणार नाहीत ना?
मग आलेच नाही, वयचे बी नाही,
हा, वयश्रीचे पैसे येतील तुम्हाला.
मग पगारी बी नाही.
मग आता तुम्ही कोणाला निवडून देणार आहेत?
कोणला? ज्यांना आमच्या पोरा सुई लावली त्याला देऊ.
कोणाला देणार?
आमच्या गावामध्ये पण विकास झालेला नाहीये.
असं का?
1,500 रुपये येते पण काय पुरत नाही.
आणि कशी लाडकी बहीण झोपी गेली, आताच कशी लाडकी बहीण आलेली आहे. हा, इतके दिवसाची कोणाला पगार नाही, काही नाही, आमच्या गावाचा विकास नाही आहे.
पोरं तयार राहिले.
कारण तुम्हाला जे दीड दीड हजार रुपये टाकले, तुम्हाला 7,500 7,500 रुपये आले, ते तुम्हाला भेटले नाही का?
हा आले.
काय पुरते म्हणते?
ते कशाला पुरते? तेलाचे भाव वाढले, साखरेचे भाव वाढले, भाव कशाचे वाढले नाही? सोयाबीनला भाव नाही, कपाशीला भाव नाही. आणि ते 1,500 रुपये कशाला पुरले?
अच्छा.
1,500ची कॅन होती ती 3,000ला कॅन झालेली आहे.
अच्छा.
साखरेचे भाव वाढले.
आमच्या पोराला आरक्षण नाही.
आमच्या मुलाला आरक्षण नाही आहे. एवढे दिवस झाले जरांगे साहेबांना हे उपोषण मांडलं, त्यांचं बी त्यांना काही केलंच नाही.
पोरं.